गेल्या अनेक महिन्यांपासून सासरच्या लोकांनी त्रास दिला म्हणून कित्येक महिलांनी आपलं आयुष्य संपवल्याच्या बातम्या आपण ऐकल्यात आणि पाहिल्या सुद्धा आहेत. आणि अजूनही या अशा गोष्टी संपायचं काही नावच घेत नाहीयेत. नाशिक येथून सुद्धा अशीच एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून ज्या महिलेनं आयुष्य संपवलंय तिने तब्बल सात पानांची सुसाईड नोट सुद्धा लिहिली आहे, ज्यात तिने लिहिलेल्या गोष्टी वाचून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. सगळं प्रकरण सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. नाशिकच्या हिरावाडी परिसरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चारित्र्यावर संशय आणि मानसिक त्रासाला कंटाळून नेहा बापू डावरे हिचं नवीनच लग्न झालं होतं. त्या महिलेनं विष प्राशन करून आपलं जीवन संपवलंय. लग्नाला अद्याप सहा महिने सुद्धा पूर्ण झाले नव्हते. हातावरची हळद विरून गेली, मेहंदीचा रंग ओसरला आणि तसं त्या ओसरत्या रंगासोबत सासरच्या लोकांचे खरे रंग मात्र समोर यायला लागले. नव्या नवरीची स्वप्न तर दूरच, पण रोजच्या मानसिक छळाला कंटाळून तिचं जगणंच ओझं बनून लागलं होतं. मन मारून आशा गिळून दिवस काढण्याची वेळ या तरुणीवर आली. हुंड्याच्या मागण्या, सततचा मानसिक त्रास आणि शारीरिक भावनिक अत्याचार या सगळ्याला कंटाळून अखेर तिनं आयुष्य संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं. शेवटच्या क्षणी तिनं सात पानांची चिठ्ठी लिहून आपला सारा वेदनांचा प्रवास शब्दबद्ध केला. त्या सात पानांमध्ये लिहिलेलं प्रत्येक वाक्य मन सुन्न करून जातं. तिच्या वेदना, तिची घुसमट आणि तिची शेवटची तडफड डोळे पाणावते. जून महिन्यात लग्न झालं. त्यानंतर सासरच्यांनी तिला हुंड्यांच्या मागणीनं मानसिक त्रास देणं सुरू केलं. माहेरून पैसे आणण्याचा दबाव, नवऱ्याचं लग्नाआधी एका तरुणाशी प्रेम संबंध सुद्धा होते, त्यांचे अश्लील फोटो दाखवून मानसिक त्रास आणि वारंवार चारित्र्यावर संशय घेत मानसिक आणि शारीरिक अत्याचार केल्यामुळे तिचं आयुष्य नरकासमान बनलं. पती, सासू आणि नंदेकडून होणाऱ्या अशा अपमानजनक वागणुकीला, चारित्र्यावर होत असलेल्या आरोपांना तिनं खूप सहन केलं आणि हे सगळं सहन करत ती मनानं पूर्ण तुटली होती. नेहाने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेल्या काही महत्त्वाच्या आणि धक्कादायक मजकुरावर ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. माझं नाव नेहा बापू डावरे उर्फ नेहा संतोष पवार असून माझं लग्न चार जून दोन हजार पंचवीस रोजी रेशीमबंध बँक्वेट हॉलमध्ये झालं. दहा मार्चला सुपारी फोडण्याच्या वेळी माझ्या सासरच्यांनी म्हटलं की हुंडा प्रथा बंद आहे, तरी तुम्ही नवरदेवास त्याच्या अटी शर्तीनुसार सोनं, चांदी आणि पाच भांडे द्या. त्यानुसार माझ्या माहेरच्यांनी धूमधडाक्यात माझं लग्न लावून दिलं. लग्नानंतर सासरचे भांडण करत नाहीत पण मानसिक त्रास देतात असं तिनं चिठ्ठीत लिहिलंय. मोबाईलवर सारखी बोलते, घरकाम येत नाही, पतीला उलट सुलट सांगते, सिलेंडर टाकी एका महिन्यातच संपते असंही माझ्या घरच्यांना सांगितलं गेलं.
तसेच नेहा पवारनं सात पानांच्या सुसाईड नोटमध्ये पतीविरोधात सुद्धा अनेक धक्कादायक आरोप केले. यामध्ये लग्न झाल्यानंतर नवऱ्यानं शारीरिक संबंधानंतर सील ब्लड निघाले नाही म्हणून पंधरा वीस दिवस संशय घेतला, मात्र नंतर सील ब्लड निघाले तेव्हा तो शांत झाला असं आरोप सुद्धा नेहानं त्या नोटमध्ये केलाय. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मासिक पाळी आली होती, पण माझ्या सासूला शंका आली की मी खोटं बोलतेय, म्हणून माझ्या नंदेला सासूने सांगितलं की तिला पॅड लावून तपासून बघ. त्यानंतर नंदेनेही मला खरंच पॅड लावून तपासलं. इतकंच नाही तर माझ्या नवऱ्यानं सुद्धा पाळी आली की नाही तपासल्याचं नेहा पवारनं सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. सासरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं आणि सासरचे लोक पैशाची मागणी करू लागल्यानं माहेरहून वीस हजार रुपये आणून दिले. सासरच्या लोकांना मी लिहिलेली चिठ्ठी सापडली तर ते गायब करतील म्हणून चिठ्ठीचे फोटो काढून सगळ्यांना पाठवते. माझं नशीब खराब असून मला सासर चांगलं मिळालं नाही म्हणून मी आत्महत्या करते. एक नणंद माहेरी येऊन बसली आहे, तिच्यासह तिच्या मुलांचं सुद्धा करावं लागतं. नणंद नवरा सासूचे कान भरतात आणि त्यावरून घरात मानसिक छळ केला जात असल्याचं सुद्धा तिने म्हटलंय. माझ्या सासरच्यांनी माझी फसवणूक केली, पंधरा लाख रुपये देऊन माझ्या भावानं लग्न लावलं, माझ्याकडून पैशाची मागणी केली, मी ते पैसे दिले नसते तर त्यांनी अजून छळ केला असता अशी भीती सतत मनात होती. माझ्या घरच्यांनाही माझ्या विरोधात भडकवण्यात आलं. नांदायला आल्यापासून नवऱ्यानं दोन वेळा मारलं, आईवरून शिवीगाळ करतो, इतकंच नाही तर माहेरी तुझा कोणीतरी यार ठेवला असेल असं सतत बोलून चारित्र्यावर संशय घेत होता असंही नेहानं तिच्या सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. हे वाचून खरंच विश्वास बसतो की या जगात माणुसकी नावाचा प्रकार संपत चाललाय. नेहाचा होणारा मानसिक छळ, अत्याचार आणि निरंतर होणाऱ्या तणावाला तोंड देत जीव वाचवण्यासाठी अंतिम आणि टोकाचं पाऊल तिने उचललं. पतीच्या आणि सासरच्या मंडळींच्या अशा अत्याचारांना विरोध करण्याची ताकद तिच्यात उरली नव्हती आणि म्हणूनच फक्त सहा महिन्यातच तिने या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आयुष्य संपवण्याचा एवढा टोकाचा निर्णय घेतला असून किती वैष्णवी, गौरी आणि नेहासारख्या महिला अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे आपलं आयुष्य संपवणार हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण अशा लोकांसाठी आपल्या माहेरच्या आणि आयुष्यातील महत्त्वाच्या माणसांना सोडून जाणं आणि आयुष्य संपवणं हा शेवटचा उपाय नक्कीच नाहीये. सध्या पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत. आता या प्रकरणात खरे आरोपी शोधून त्यावर कारवाई केली जाते की इतर प्रकरणासारखं हे प्रकरण सुद्धा काही दिवसानंतर शांत होतं हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. या सर्व दुर्दैवी प्रकरणाबद्दल तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.